धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळात पुनर्वसन होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष, कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तसे संकेत दिलेत. कृषी घोटाळ्यातील आरोपातून मुंडेंना क्लीन चिट मिळाले कोर्टाकडून, आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ असं अजित पवारांचं विधान आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंचं मंत्रिपदमध्ये गेलं होतं, आता पुन्हा धनंजय मुंडेंना संधी मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ असं अजित पवारांचं विधान आहे. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांचं कृषी कृषी मंत्रिपद जाणार, मात्र धनंजय मुंडेंना संधी मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कृषी घोटाळ्यातील आरोपातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळालेली आहे. कृषी साहित्य घोटाळ्यात कृषी साहित्य खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप होता, मात्र न्यायालयाकडून क्लीन चिट मिळालेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही आहे. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. न्यायालयीन चौकशी चालू आहे, ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.